नमस्कार शेतकरी बांधवांनो, पुन्हा एकदा तुमचं Yemate All Tv या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. उर्वरित 75% पीक विमा वाटप सुरू, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची माहिती. पाहूया संपूर्ण बातमी. जुलै ऑगस्ट 2023मधील अतिवृष्टीमुळे खरीप पिकांचं मोठ्या प्रमाणावर नुकसान झालं होतं. त्यावेळी राज्य शासनानं 50%पेक्षा जास्त नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना पीक विमा रक्कम देण्याची घोषणा केली होती. त्यानुसार 25% अग्रिम पीक विमा रक्कम वितरित करण्यात आली होती. मात्र 75% पीक विमा देण्यास कंपन्यांनी नकार दिला होता. त्याचवेळी राज्य शासनानं कारवाईचे आदेश देताच पीक विमा कंपनी 75% अग्रिम वाटपास तयार झाली. राज्य सरकार व पीक विमा कंपन्यांमध्ये महत्त्वाची चर्चा झाली असून 15 जूनपर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यावर पीक विमा जमा करण्याचे पीक विमा कंपनीनं मान्य केलं असल्याची माहिती राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी या ठिकाणी दिलेली आहे. तर शेतकरी बांधवांनो, 75% पीक विमा तुमच्या खात्यावरती 15 जून रोजी या ठिकाणी जमा होणार आहे. अतिशय आनंदाची बातमी होती. व्हिडिओ कसा वाटला आम्हाला नक्की कळवा. व्हिडिओ आवडला तर शेअर करा. पुन्हा भेटूया. जय महाराष्ट्र.